हॅलो मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. उन्हाळा सुरू झाला आहे आणि तुम्ही देखील या उन्हाळ्यात वेगवेगळ्या प्रकाराचे मसाले करत असणार, तर त्याचसाठी आपण आपल्या चॅनलवर उन्हाळा स्पेशल मसाल्यांची सिरीज चालू केली होती. त्यातलीच आज आपली तिसरी रेसिपी, ती म्हणजे काळा मसाला. तुम्ही या मसाल्याचा कलर बघू शकताय, खूप छान आलेला आहे आणि वास तर सगळीकडे पसरलेला आहे. हा मसाला बनवायला सोपा आहे, तसेच योग्य असे मी प्रमाण देखील दिलेले आहे. हा मसाला तुम्ही भरपूर भाज्यांसाठी वापरू शकता, जसे की रस्सा भाजी असेल, शेवभाजी असेल, उसळ असेल, नॉनव्हेजच्या सर्व भाज्या असतील किंवा व्हेज भाज्या असतील. याआधी आपण आपल्या चॅनलवर खडा मसाला आणि येसूर मसाल्याची रेसिपी शेअर केलेली आहे, तेही नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता इथे सर्व साहित्य मी निवडून व्यवस्थित वेगवेगळे काढून घेतलेले आहेत. आता या सर्वांचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता इथे आपल्या ज्या खोबऱ्याच्या वाट्या होत्या त्याचे मी अशा प्रकारे स्लाइस करून घेतलेले आहेत. तुम्ही किस करून घेतला खोबऱ्याचा तरीही चालेल. त्यानंतर या ज्या 3 वस्तू आहेत या मी कच्च्याच घेणार आहे, भाजणार नाहीये, म्हणून त्या एकत्रच वेगळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे हळकुंडचे थोडे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर हिंगचेही तुकडे करून घेतलेले आहेत आणि दालचिनीचेही थोडे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथे अजून इतर मसाले घेतलेले आहेत. आता यानंतर इथे मी कलरसाठी काश्मीरी मिरची घेतलेली आहे आणि तिखटपणासाठी लवंगी मिरची घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी तर गॅसवर लोखंडी कढई ठेवून घ्यायची आहे. शक्यतो लोखंडी कढईच घ्यायची आहे, ती नसेल तर तुम्ही तुमच्याकडची जी कढई असेल ती घेतली तरीही चालेल. आता यात खसखस भाजणार आहोत. सर्वात आधी तर खसखसच भाजायचं आहे, कारण खसखस अगदी लवकर भाजलं जातं. नंतर कढई खूप गरम होते आणि त्यामुळे खसखस जळण्याची शक्यता असते, म्हणून आधी खसखस कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 1.5 मिनटं हे खसखस मी भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यानंतर हे खसखस काढून घ्यायचं आहे. आता इथे मी धने घेतलेले आहेत. आता धणे जास्त आहेत म्हणून मी 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहे. धने भाजतानाही गॅस अगदी मध्यम ते कमी ठेवायचा आहे आणि सर्व बाजूने अशा प्रकारे हलवून भाजून घ्यायचा आहे. धन्याचा वास जायला नको म्हणून हा अगदी 2 ते 3च मिनटं आपण परतवणार आहोत. थोडासा गरम झाला की काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा जो वास आहे तो तसाच राहील.
आता अशाच प्रकारे मी हलवून भाजून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय साधारण 2 ते 3 मिनिटांनी आपली धनेची पहिली बॅच भाजून झालेली आहे. आता ते काढून घ्यायचं आहे. आता इथे मी उरलेले सर्व धने टाकणार आहे आणि हेही त्याच प्रकारे भाजून घेणार आहे आणि भाजून झालं की काढून घेणार आहे. आता धने आपले भाजून झालेले आहेत. आता यानंतर इथे मी तमालपत्र घेतलेले आहेत. आता याचे मी थोडे तुकडे करून घेणार आहेत जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातील. अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. तमालपत्र अगदी लवकर भाजून होतो. आता मला चमच्याने व्यवस्थित भाजता येत नव्हतं म्हणून मी अशा प्रकारे चिमट्याचा वापर केलेला आहे. याने व्यवस्थित मला पलटवता येतं. अशा प्रकारे आता ते खालीवर करून सर्व बाजूंनी भाजून घ्यायचे आहेत. तमालपत्र अगदी लवकर भाजले जातात. आता हे काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर इथे मी दालचिनी घेतलेली आहे. दालचिनीचा वास खूप स्ट्रॉंग असतो म्हणून हे देखील आपण अगदी 1.5 ते 2 मिनटं फक्त कमी गॅसवर परतवून घेणार आहे. याचा वास जायला नको. आता इथे आपली दालचिनी भाजून झालेली आहे, काढून घ्यायची आहे. आता यानंतर इथे मी बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप देखील अगदी 1.5 ते 2 मिनटं कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. बडीशोपचाही वास तसाच राहायला हवा आहे, त्यामुळे अगदी कमी गॅसवर भाजून लगेच काढून घ्यायचं आहे. आता इथे आपली बडीशोपी भाजून झालेली आहे. आता मी ते काढून घेणार आहे. आता यानंतर इथे दगडफूल घेतलेले आहेत. दगडफूल अगदी पातळ असतात आणि कढई जर खूप गरम असेल तर ते जळण्याची शक्यता असते, म्हणून कमी गॅसवर कंटिन्यू हलवून हे भाजायचं आहे. आता इथे आपले दगडफुली भाजून झालेले आहेत. आता तेही काढून घ्यायचं आहे. आता यानंतर कढईत मी हिरवी वेलची घेतलेली आहे. त्यानंतर मोठी वेलची टाकायची आहे. नंतर कपूरचिनी घ्यायची आहे. नंतर लवंग घेतले आहेत, काळी मिरी. आता हे सर्व देखील कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. भाजताना गॅस मी कमीच ठेवलेला आहे. यांचा देखील सर्वांचा स्ट्रॉंग वास असतो, तो जायला नकोय. अगदी थोडेसे गरम झाले की लगेच आपण काढून घेणार आहोत. आता इथे आपले सर्व साहित्य अगदी थोडेसे असे गरम झालेले आहेत. आता ते मी काढून घेणार आहे. आता यानंतर यात रामपत्री टाकायची आहे. रामपत्री अगदी लवकर भाजली जाते, खूप पातळ असते ती. ती देखील अगदी 1 ते 1.5 मिनटं कंटिन्यू हलवून परतवून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवलेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण जे जायफळ घेतलेले होते तेही मी थोडे कुटून घेतलेले आहेत, तेही गॅसवर परतवून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे कंटिन्यू हलवून परतवून घ्यायचं आहे. जायफळचाही वास आपल्याला तसाच ठेवायचा आहे. अगदी 1 ते 1.5 मिनटंही परतवून घ्यायचं आहे. आता ही मी काढून घेणार आहे. आता यानंतर इथे जे हळकुंड होते त्याचे जे तुकडे होते ते भाजून घेणार आहे. आता हळकुंड भाजायला थोडा वेळ लागतो, साधारण 3 ते 4 मिनटं हे कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. भाजताना कंटिन्यू हलवायचं आहे, एकाच साईडला जास्त जळायला नको. आता इथे आपली हळदही भाजून झालेली आहे. आता मी तेही काढून घेणार आहे. आता यानंतर खोबऱ्याचे जे काप होते ते घ्यायचे आहेत. आता खोबऱ्याचे काप जास्त आहेत म्हणून मी 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहे. खोबरा भाजताना मी गॅस थोडा मध्यम ठेवलेला आहे, कारण मी इथे थोडे जाड काप केलेले होते, त्यामुळे जर तुमचे पातळ काप असतील तर गॅस कमीच ठेवायचा आहे. आता हे देखील खालीवर करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय खोबराही आपला भाजून झालेला आहे. आता गॅसवरून हेही काढून घ्यायचं आहे आणि आपली जी दुसरी बॅच होती ती आता भाजून घ्यायची आहे. आता हेही मी त्याच प्रकारे व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि काढून घेणार आहे. आता इथे आपला खोबरा भाजून झाल्यानंतर इथे मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे. आता मिरची भाजताना काळजी घ्यायची आहे. आता इथे मी कढई मोठी घेतलेली आहे. मिरच्या टाकताना अगदी अलगद अशा मिरच्या मी या कढईत टाकलेल्या आहे. त्याचा ठसका उडू शकतो. जर ठसका लागत असेल तर तोंड बांधून आणि मग या मिरच्या भाजायच्या आहेत. अशा प्रकारे आता हळूवारपणे सर्व बाजूंनी खालीवर करून मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. साधारण 4 ते 5 मिनटं कमी गॅसवर मी या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता त्या काढून घ्यायच्या आहे. आता यानंतर इथे मी लवंगी मिरची घेतलेली आहे, ती देखील अगदी हळूवारपणे कढईत टाकून घ्यायची आहे. आता लवंगी मिरची खूप तिखट असते म्हणून ही कृती करताना हळूवारपणे करायची आहे, याचा ठसका लागायला नको. अशा प्रकारे सर्व बाजूंनी खालीवर करून ही मिरची देखील 4 ते 5 मिनटं मी मध्यम गॅसवर भाजून घेणार आहे. आता आपली लवंगी मिरची देखील भाजून झालेली आहे. आता ही मिरचीही काढून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे, तो आता व्यवस्थित गार देखील झालेला आहे. आता यानंतर आपण जे 3 वेगळ्या वस्तू ठेवलेल्या होत्या प्लेटमध्ये त्या आपण यात भाजलेल्या मसाल्यात टाकणार आहोत. यात मी जायपत्री, चक्रफूल आणि शहाजिरे आणि जिरं आपलं घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे हिंग जे होतं ते घेतलेलं आहे. आता या वस्तू मी कच्च्याच टाकलेल्या आहेत आणि या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता कांडप यंत्रामध्ये जर तुम्ही हा मसाला करणार असाल तर खोबऱ्याचे जर काप असतील तर ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत आणि ते वेगळ्या पिशवीत आणि मग घेऊन जायचं आहे कांडप यंत्रामध्ये दळायला, कारण ते एकत्र खोबरा दळत नाही. आणि जर तुमचा खोबऱ्याचाच किस असेल तर तो देखील वेगळ्या पिशवीत न्यायचा आहे, तो मसाल्यात मिक्स करायचा नाही. तिथं गेल्यावर ते कांडप यंत्रामध्ये मसाला शेवटी खोबरा मिक्स करून आणि मग मसाला करून देतात. आता हा मसाला मी कांडप यंत्रामधून करून आणणार आहे. तुम्ही मिक्सरवर केला तरीही चालेल. आता इथे तुम्ही बघू शकताय आपला मसाला तयार होतोय. आता इथे आपला काळा मसाला तयार आहे. तुम्ही बघू शकताय त्याचा कलर खूप छान आलेला आहे आणि वासही खूप छान आहे. आता हा मसाला घरी आणल्यानंतर तो परत एकदा चाळणीने चाळून घ्यायचा आहे आणि मग हवाबंद डब्यात भरून ठेवायचा आहे. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत take care and bye.